दीप प्रज्वलन सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते होत आहे. जोरदार टाळ्या वाजवूया.
आपण टाळ्यांचा गजर थांबवू नये, कारण टाळ्या वाजवणं हे चैतन्याचं लक्षण आहे. आपण सर्व चैतन्यशील आहात. सर्वांना विनंती आहे की आपण टाळ्यांचा गजर असाच सुरू राहावा.
हितकारणी सभेचं हे शताब्दी वर्ष. भारतीय संविधानाच्या अमृत महोत्सवी वर्षासोबतच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्थापित मिलिंद महाविद्यालय छत्रपती संभाजीनगर याला 75 वर्ष पूर्ण होत आहेत. या निमित्ताने या साहित्य संमेलनाचं आयोजन आणि या संमेलनासाठी उपस्थित सर्व मान्यवर अतिथीगण, सामाजिक, राजकीय, आर्थिक, वैद्यकीय सर्व क्षेत्रातील सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आणि आज त्यांना आपण पुरस्कार देत आहोत. मॉरिशसला सुद्धा सर आमच्या सोबत होते. सन्मानाचं स्वरूप सन्मान चिन्ह, सन्मानपत्र आणि त्यासोबतच गुलाबपुष्प देऊन यांचा सन्मान होतो आहे. सन्मानपत्र त्यांना प्रदान करण्यात येत आहे.
आदरणीय डॉक्टर नितीन राऊत साहेब, सभेत जय भीम. दिवंगत खासदार बाळासाहेब साळुंके स्मृती पुरस्कार आपणास प्रदान करताना आम्हाला अत्यंत आनंद होत आहे. भारतीय राजकारणात अलीकडच्या काळात लोकशाही आणि संविधानाबाबत निर्माण झालेल्या चिंताजनक स्थितीत सुद्धा आपण लोकशाही व संविधानाचे निर्भीड रक्षक म्हणून संपूर्ण देशाचे मानबिंदू ठरत आहात. आपला हाच
आज भोर तालुक्यातील दिवंगत खासदार बाळासाहेब साळुंके यांच्या स्मृती आणि सन्मानाप्रित्यर्थ मला या ठिकाणी या पुरस्कार प्रदान केला. खरं म्हणजे मी दुसऱ्यांदा या ठिकाणी आलेलो आहे, यापूर्वी एकदा येऊन गेलेलो आहे आणि या पुरस्काराचं हे पहिलंच वर्ष आणि तेही भारतीय संविधानाच्या अमृत महोत्सवी वर्षात राजकीय जीवन आणि राजकीय व्यवस्थेत संविधानात्मक मूल्यांचा आदर्श ठेवून त्याचा प्रचार व प्रसार करण्याकरिता हा पुरस्कार मला या ठिकाणी जाहीर केला गेला आणि मला मिळाला. त्याबद्दल सर्वप्रथम मी आयोजकांचा या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो. मित्र हो, भोरच्या मातीला ऐतिहासिक कर्तृत्वाची परंपरा आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या वैचारिक, बौद्धिक, शैक्षणिक, सामाजिक, समतामूलक, राजकीय व तत्सम कार्याच्या झंझावातामुळं जेव्हा संपूर्ण भारत देशात व आता संपूर्ण जगातही पुरोगामी विचारांचे कोट्यवधी कार्यकर्ते, नेते, अनुयायी या ठिकाणी तयार झालेले आपण बघतो आहोत आणि भविष्यातही तयार होतील. परंतु जे जे लोक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांच्या व कार्याच्या प्रकाश झोतात आले, तसेच सहभागी झाले, त्यांचे जीवन व कर्तृत्व हे लखलखीत उजळून निघालेले आहे. त्यापैकीच एक म्हणजे दिवंगत खासदार बाळासाहेब साळुंकेजी, एक निष्ठावान आंबेडकरी विचारांचे असलेले व प्रत्यक्ष ज्यांनी डॉक्टर बाबासाहेबांच्या बरोबर कार्य केलं त्यांचं एक शिलेदार म्हणून त्यांनी या संपूर्ण परिसराला एक महत्वाचं नेतृत्व दिल्याचं मी या ठिकाणी नमूद करू इच्छितो. 1934 साली भोर संस्थान येथे दलित परिषदेचे दुसरे अधिवेशन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली पार पडले. या अधिवेशनाला बाळासाहेबांची उपस्थिती होती. तेव्हापासून पुढे ते बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाणापर्यंत त्यांच्या वैचारिकतेचा, बुद्धिमत्तेचा व कर्तृत्वाचा महामेरू असलेल्या दीपस्तंभासारखे प्रकाशात त्यांनी त्यांचं व्यक्तिमत्व या ठिकाणी घडवलं आहे, हे विसरता कामा नये. 1937 साली त्यांनी व त्यांच्या सहकाऱ्यांनी पुण्यातील गंजीपेठ येथे सेनापती बापट यांच्या अध्यक्षतेखाली दलित विद्यार्थी सभेच्या कार्यक्रमाचं आयोजन सुद्धा केलं होतं. 1938 साली गंजपेठेत कामगारांसाठी मोफत रात्रशाळा सुरू करून 1939 साली पुणे येथे भोर संस्थान अस्पृश्य हितसंरक्षक मंडळाची स्थापना केली होती. 1957 साली झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये बाबासाहेबांनी स्थापन केलेल्या शेड्यूल कास्ट फेडरेशन संयुक्त महाराष्ट्र समिती या पक्षाच्या उमेदवारीवर पहिल्यांदा बाळासाहेब हे खेड मतदारसंघातनं या ठिकाणी खासदार म्हणून निवडून आलेले होते. त्यांच्याबद्दल जर म्हटलं तर सूरज सितारे चांद मेरे साथ रहे, सूरज सितारे चांद मेरे साथ रहे, जब तक तुम्हारे हाथ मेरे हाथ में रहे, शाखों से टूट जाए वो पत्ते नहीं हम, आंधी से कोई कह दे कि औकात में रहे, औकात में रहे, असं हे व्यक्तिमत्व या ठिकाणी घडलं आहे.
मित्र हो, आपण या ठिकाणी खरं सांगायचं म्हणजे मी बाबासाहेबांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या दीक्षाभूमी असलेल्या नागपुरात या ठिकाणी आलेला आणि आज देशात आणि समाजामध्ये जे वातावरण आपण बघतो ते अत्यंत गढूळ झालेलं आहे. जिकडं तिकडं धार्मिक आणि जातीय उन्माद फार बोकाळला असताना या ठिकाणी मी पुन्हा एकदा पाचव्यांदा निवडून आलेला आहे आणि तोही 400 पारचा नारा लोक देत आहेत आणि वाटेल ते बरडताना आपण बघतो आणि बघितल्यानंतर आपण या ठिकाणी हे विसरून जातो की या देशामध्ये संविधान सुद्धा आहे आणि त्याची जाण अनेक लोकांना नाही. परंतु जी परिस्थिती या ठिकाणी दिसते आहे, केवळ फक्त संविधान बदलवणे, हिंदुत्व भोंगा, हनुमान चालीसा वाचा किंवा कधी देवळात जात नाहीत, देवाच्या पाया पडत नाहीत, गणपती 1.5 दिवसाचा बसवतात, अशा अनेक मुद्द्यांवर लोक या ठिकाणी आज बोलत असतात. आणि त्यामुळं मी किती प्रतिगामी आहे आणि ते किती खोटे पुरोगामी आहेत यासाठी एक स्पर्धा त्या ठिकाणी जणू काही चाललेली आहे. आणि अशा वेळेला या वातावरणामध्ये आपण हे साहित्य संमेलन या ठिकाणी आयोजित करतो, एक चांगलं काम या ठिकाणी करतात, त्याबद्दल मी धन्यवाद देऊ इच्छितो. परंतु सामान्यांचे प्रश्न, सामान्यांची परिस्थिती, देशात जे चालत आहे त्यावर कुठेही असं काही बोलल्याचं मला या ठिकाणी दिसत नाही. खरं म्हणजे आज 15 डिसेंबर 1952 ला, आजच्याच दिवशी म्हणजे 15 डिसेंबर आज आहे, 1952 ला मुंबई येथील एल्फिन्स्टन कॉलेजमध्ये बाबासाहेब गेले होते, त्यांना बोलावलं होतं, त्यांचं भाषण होतं त्या ठिकाणी आणि भाषणामध्ये ते त्या ठिकाणी म्हणाले की मी गेले 4 वर्ष या महाविद्यालयात शिक्षण घेतलं, परंतु शिक्षणाचा माझा हा प्रवास सुखद नव्हता. कॉलेजमधील सवर्ण विद्यार्थ्यांसोबत इंटरॅक्शन करायला आवडत नव्हते, कारण सवर्ण विद्यार्थ्यांच्याशी मी घाबरत वगैरे होतो असातला भाग नाही. माझा पेहराव हा सामान्य होता आणि त्यांचा पेहराव हा खूप मोठा श्रीमंतासारखा होता आणि कुठेही बरोबरीचं असं वातावरण नव्हतं आणि एक भेदभाव त्यामध्ये की आपण यांच्याशी बोलू नये असा प्रकार होता, त्यामुळे मी त्या ठिकाणी दूर राहणं पसंत केलं. तर जे त्या वेळेला घडत होतं त्याच्यापेक्षा वेगळं आज या ठिकाणी काही नाही. आपण बघतो की 10 डिसेंबरला एक मोर्चा निघतो.
हिंदू विराट समाजाच्या नावानं सकल हिंदू आणि निघतो कशासाठी, तर हिंदू अल्पसंख्याक बांगलादेशात जे मारले जात आहेत किंवा त्यांच्यावर जो हिंसाचार होतो त्यासाठी तो मोर्चा निघतो. मला कळत नाही की काही दिवसापूर्वी
प्रोडक्ट वापरतो का?
संभाजीनगर येथे, औरंगाबाद येथे, पैठण या ठिकाणी ज्या मातंग समाजाच्या ऊसतोड कामगारांना मारहाण केली, काय ते हिंदू नव्हते काय? त्याविषयी मोर्चा निघताना मला दिसला नाही. देशाच्या दिल्लीच्या वेशीवर जो शेतकरी त्या ठिकाणी मोर्चा काढून उभा आहे त्याच्यावर गोळ्या झाडण्याचा, अश्रुधूळ झाडण्याचा प्रकार घडतो. ते हिंदू नाहीत, ते शीख समाजाचे नाहीत. आणि हे जेव्हा सकल हिंदू लिहितात त्या ठिकाणी, त्यामध्ये ब्रॅकेटमध्ये लिहितात बौद्ध, शीख आणि जैन. अहो, ज्या लोकांच्या बद्दल तुम्ही लिहिता त्याचा सन्मानच त्या ठिकाणी होत नाही. आणि तो सन्मान करायला तुम्हाला ज्यांनी शिकवलं त्याचं संविधान नेमकं त्या मोर्चाच्या झाल्यानंतर अर्ध्या तासात भारतीय संविधानाची मोडतोड केली जाते. आणि मोडतोड केली गेल्यानंतर ते संविधान या देशाचं आहे, आपण या देशाचे नागरिक आहोत म्हणून कुणी एक शब्दही बाहेर काढत नाही. केवळ बौद्ध समाज त्या ठिकाणी आवाज उठवायला निघाला, शांततेने निषेध करायला निघाला, तोंडाला कापड बांधून, रुमाल बांधून, बंदर टोपी घालून ज्यांनी दगडफेक केली त्यांना यांनी कोणी शोधलं सुद्धा नाही. आज एक मुलगा मरण पावला दुर्दैवी, त्यामध्ये एका एका मुलाला, एका एका व्यक्तीला 4-4 5-5 पोलिसांनी मारलेला आहे. एका महिलेला तर 5-5 पोलिसांनी अशा पद्धतीने मारला आहे की तुम्ही मला सांगायला सुद्धा लाज वाटेल. ते तिच्या शरीराचा कोणताही भाग सुटलेला नाही. हे या देशात कसं घडते हो? आणि तुम्ही संविधानावर चर्चा सभागृहात करता, देशाच्या उच्च सभागृहामध्ये, संसदेमध्ये करता, आणि त्यावर एक शब्द सुद्धा बोलला जात नाही. सुरुवात कशी होते त्या ठिकाणी की या देशाचं संविधान खरं म्हणजे अपेक्षित असं होतं की सर्व संविधान निर्मात्याचं नाव घेतलं पाहिजे त्या ठिकाणी, परंतु संविधान निर्मात्याचं नाव त्या ठिकाणी घेतलं जात नाही. आणि सांगितलं जातं की पंडित मदन मोहन मालवीय, लाला लजपत राय सारख्या अनेक लोकांनी या ठिकाणी ज्या सूचना केल्या होत्या त्यावर हे संविधान आधारलेलं आहे. मला कळत नाही, माहिती करून घेतली पाहिजे उत्तमराव, की पंडित लाला लजपत राय सायमन कमिशन ज्या वेळेला आलं त्यावेळेला त्या आंदोलनात सहभागी झाले होते आणि त्यांच्यावर ब्रिटिशांनी जे त्यावेळेला लाठीचार्ज केला त्यामध्ये त्यांचा मृत्यू झाला 1928 साली. आणि संविधान कधी आपलं आलं? म्हणजे अशा प्रकारे यांनी एक जसं संघाचा प्रचारक जसा प्रचार करतो त्या पद्धतीचा प्रारंभ त्या ठिकाणी यांचे मंत्री राजनाथ सिंग करतात. मला सांगा असं वाटतं की हे नादान हुक्मरानो, तुम ईमान पर चलो और ये बुआबाजी छोड़कर विज्ञान पर चलो. अरे एक दिन अमेरिका से भी आगे होगा ये देश, अरे एक दिन अमेरिका से भी आगे होगा ये देश. शर्त यह है कि तुम बाबा साहब के संविधान पर चलो, बाबा साहब के संविधान पर चलो. बता दो जहां को कि ये नीला दिशा है, बता दो जहां को कि ये नीला दिशा है, कोई कब्र पर ढकने की चादर नहीं. अरे बचाने संविधान को हम मर मिटेंगे, हम मर मिटेंगे, क्योंकि भीम की संतान कायर नहीं, क्योंकि भीम की संतान कायर नहीं. आज संविधानाबद्दल केवळ आम्हीच लोक या ठिकाणी बोलतो आहोत. या ठिकाणी डॉक्टर मस्के साहेब बोलताना म्हणाले की संविधानामध्ये स्पष्टपणे सांगितलं, आम्ही भारताचे लोक, we the people, for the people, of the people. म्हणजे कोण? आम्ही भारताचे लोक. सभागृहात संसदेत बोललं जातं हिंदुस्थान. अरे ज्या संविधानानं या देशाला नाव दिलं, ज्या संविधानाला या देशाने स्वीकारलं, त्याच्याबद्दल बोलायला आपण तयारच नाही. आणि मग काय लिबर्टी, इक्वॅलिटी, फ्रॅटर्निटी कशी प्रस्थापित कराल तुम्ही? तुम्हाला जर प्रस्थापित करायचं आहे तर मग तुम्हाला या सर्व बाबतीमध्ये या ठिकाणी लक्ष द्यावं लागेल. आज गरीब मरतो आहे, त्याला धर्माची अफू टाकून त्यांना बोलवत चालले आहात आपण. बेकारांचे प्रश्न मांडले जात नाही, महागाईचे प्रश्न मांडले जात, चर्चा सुद्धा होत नाही. शिक्षणात आपण कुठे चाललेलो आहोत? बाबासाहेबांनी सांगितलं म्हणून ठीक आहे की आपण शिक्षणामध्ये पुढे चाललेलो आहोत, शिकायला लागलो. पण ज्यांनी शिक्षणच घेतलं नाही, मुळात अजूनही आपली परंपरा सोडली नाही महिला डोण्याची, त्यांच्याबद्दल काय करायचं याच्यावर चर्चा सुद्धा होत नाही. मी आपणास सांगू इच्छेन की आपण ज्या कामासाठी मला पुरस्कार दिला, 2018 साली मला काँग्रेस पक्षानं अखिल भारतीय काँग्रेस कमिटीच्या अनुसूचित जातीचा विभागाचा अध्यक्ष केला. पहिलं संविधानावरचं संमेलन दिल्लीमध्ये तालकटोरामध्ये केवळ 15 दिवसात मी भरवलं होतं, सेव्ह कॉन्स्टिट्यूशन सेव्ह नेशन म्हणून. आणि त्यानंतर दर वर्षाला 26 नोव्हेंबरला संविधान दिवसाला पंडित जवाहरलाल नेहरू स्टेडियमवर केलं. त्यानंतर संसदेवर हल्लाबोल केला संविधानाच्या बाबतीमध्ये. आणि ती चळवळ जी उभी केली गावोगावी, त्या चळवळीत 2024चा निर्णय या ठिकाणी मिळालेला आहे. आपण या देशाला संविधानाची गॅरंटी देतो, संविधानाबद्दल या ठिकाणी बोलतो, पण बोलत असताना आणि वागण्यामध्ये जमीन अस्मानचा फरक आहे. मला आठवतं की 26 नोव्हेंबर 1949ला बाबासाहेबांनी संविधान आपल्याला दिलं आणि ठीक 4 दिवसानंतर 30 नोव्हेंबर 1949ला RSSचं जे मुखपत्र आहे ऑर्गनायझर, त्यामध्ये लिहून येतं की हे जे संविधान आहे हे संविधान इकडून तिकडून माहिती गोळा करून तयार केलेलं संविधान आहे. त्यावेळेला ऑर्गनायझेशनचे जेवढे ऑर्गनायझरचे जेवढे अंक निघाले त्यामध्ये हे संविधानाला गोधडी म्हणायचे, कारण या संविधानामध्ये कुठेही भारतीय नाही आहे. हे संविधान पूर्ण इंग्रजांच्या धर्तीवर बनलेलं आहे, कारण या ठिकाणी मनुस्मृतीचे श्लोक नाही. ज्या मनुस्मृतीने या देशाच्या स्त्रीला दुय्यम दर्जा दिला, या देशाच्या मनुष्याला दुय्यम दर्जा दिला, त्याला यांनी कधी स्वीकारलं नव्हतं, मनातून यांनी स्वीकारलं नाही. आणि आज हे सांगतात की या ठिकाणी आम्ही संविधानाबद्दल बोलतो आहोत, संविधानावर चर्चा करतो आहोत. त्या ठिकाणी बोलत असताना त्यांनी भगतसिंगचं नाव घेतलं. भगतसिंगाचं 10-12 लेख त्या काळातले मला वाटतं त्यामध्ये संविधानाबद्दलच्या बाबी आहेत, परंतु वीर सावरकरांचं काय काम त्या ठिकाणी?
ते वीरच नाही तर मुळात जे पळपुटे आहेत, ज्यांनी क्षमा मागितली इंग्रजांची, श्यामा प्रसाद मुखर्जींचं काय काम? आणि सांगताना असं सांगतात की जी प्रास्ताविका त्या ठिकाणी आहे त्यामध्ये अजंठाची पेंटिंग आहे आणि त्या पेंटिंग मध्ये कमळाचं फुल आहे. वा, काय म्हणावं यांच्याबद्दल. हे पक्षाचा प्रचार करायला निघालेत, आपल्या विचारांचा प्रचार करायला निघाले की संविधानावर चर्चा करायला निघाले, याचा विचार निश्चितपणे होणं आवश्यक आहे. मला तरी वाटतं की परभणीची घटना ही संविधानाची प्रक्रिया बदलावण्याच्या घटनेशी संबंधित आहे. आपण काही म्हणा. आणि कालची यांची भाषणं, पंतप्रधानांचं भाषण, आता म्हणाले मी 11 संकल्प करतो. एक दोन संकल्प मी सांगू इच्छेन की मी या देशात भ्रष्टाचाराचा समूळ नाश करेल. मग महाराष्ट्राची मागची सरकार जी होती ती कोणती होती? ज्यांनी पक्ष तोडले त्यांची सरकार बनवली, हे संविधानाला धरून होतं काय? ज्यांना या पुण्यामध्ये येऊन तुम्ही म्हणालात की 75,000 कोटीचा भ्रष्टाचार केला, त्यांची सरकार तुम्ही बसवली आणि म्हणता समूळ नाश करणार. पोटात एक आणि ओठावर दुसरं. त्या ठिकाणी म्हणतात की परिवारवाद चालला. अरे, जिनके घर शीशे के होते वो दूसरों के घरों पे पत्थर नहीं मारा करते. असे हे लोक दिल्लीमध्ये संविधान जाळलं गेलं, त्यावर एक शब्द यांनी काही म्हटलेलं नाही. आणि त्यामुळं मला तरी वाटतं की खऱ्या अर्थानं परभणीची घटना असो, दिल्लीची घटना असो, हा जर आपण संविधानाचा अपमान समजत असू तर हा संविधानाचा अपमान जसं समजतो तसा हा देशाचा सुद्धा अपमान आहे. आणि देशाचा अपमान जर होत असेल तर अशा परिस्थितीमध्ये आम्हाला निश्चितच विचार करावा लागणार आहे. आणि ही मानसिकता जी या ठिकाणी निर्माण झाली त्याबद्दल विचार करायला लागणार आहे. मी धन्यवाद देऊ इच्छेन आपणा सर्वांना, कारण बरेच वेळचे भाषण सुरू आहेत, आणखी लोक बोलतील.
की आपण माझा सन्मान या ठिकाणी केला. निश्चितच माझा प्रयत्न राहणार आहे आणि मी सातत्यानं करत आलेलो आहे. बाबासाहेबांच्या विचारांना घेऊन चालण्याचा कार्यक्रम केला. मी मंत्री असताना मला जी खाती मिळाली त्यामध्ये त्यांच्या नावानं एखादी योजना आणता येते का त्याचा प्रयत्न मी केलेला आहे. ऊर्जा खातं असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रकाश योजना आणली. माझ्याकडे रोजगार हमी असताना मी गाव तेथे वृक्ष लागवड करण्यासंबंधी रोपवाटिका तयार करायची प्रत्येक गावाच्या ग्रामपंचायतीमध्ये, ग्रामपंचायत येथे रोपवाटिका डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आणली. असे अनेक कामं या ठिकाणी सातत्याने करत आलो आणि त्याला कारणच असं आहे की मी आज या ठिकाणी तुम्ही माझा जो सन्मान केला, बाबासाहेबांनी या देशाला संविधान दिलं नसतं आणि संविधानातनं निवडणूक प्रक्रिया घडली नसती आणि लोकशाहीच्या या प्रक्रियेतनं मी निवडून आलो नसतो तर मला आपल्या मनातले विचार सभागृहात मांडता आले नसते, कृतीत आणता आलं नसतं आणि तुम्ही माझा सन्मानही केला नसता. त्यामुळं मला या ठिकाणी सांगावं असं वाटतं की रुतबा मेरे सर को, रुतबा मेरे सर को तेरे संविधान से मिला है, ये सम्मान भी मुझे तेरे संविधान से मिला है. औरों को जो मिला वो मुकद्दर से मिला है, हमें तो ये मुकद्दर भी संविधान से मिला है, तेरे संविधान से मिला है. एवढंच सांगून आपली रजा घेतो. धन्यवाद. जय संविधान, जय भीम.